जय शिवराय मित्र. काही दिवसांपूर्वी जेव्हा छावा मूवी हा रिलीज झाला आणि मूवी रिलीज झाल्याच्या नंतर मग त्याला एवढी प्रसिद्धी मिळाली, एवढंच नाही तर गावागावांमध्ये सुद्धा हा छावा मूवी दाखवला गेला आणि त्यामुळे मग वादविवादांना सुद्धा जन्म भेटला. जसे की औरंगजेबाची कबर, तर ती कबर त्याची महाराष्ट्रातच काबर आहे, ती महाराष्ट्रातील त्याची कबर उखडून टाकली पाहिजे. आणि त्यानंतर बरेच सारे लोक मग असे म्हणू लागले की शंभूपुत्र शाहू राजे म्हणजे शाहू राजांचे वडील त्यांची एवढी हाल हाल करून औरंगजेबाने हत्या केली, हे जेव्हा औरंगजेबाच्या कैदेतून सुटतात तर त्यानंतर औरंगजेबाच्या कबरेवरती त्याला श्रद्धांजली देण्यासाठी किंवा त्याच्या कबरेवरती चादर चढवण्यासाठी जातात. मग हे कितपर्यंत सत्य आहे? काहींचं म्हणणं झालं की हे सत्य आहे, तर काहींचं म्हणणं झालं की हे असत्य आहे, अफवा पसरतात. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मग आपण बघणार आहोत की किती सत्य आहे आणि किती अफवा ह्या उडवल्या जात आहे. इतिहास काय सांगतो, पुरावे काय सांगतात, की फक्त सांगावांगीने जे मनात येईल ते लिहिलं गेलेलं आहे. तर चला मित्रांनो, सुरू करूया. 1 फेब्रुवारी 1689 मध्ये छत्रपती संभाजीराजे हे औरंगजेबाच्या कैदेमध्ये सापडतात आणि 11 मार्च 1689 ला त्यांची तुळापूर येथे हत्या केली जाते. आणि मित्रांनो, त्यानंतर जवळपास 8 ते 9 महिने किल्ले रायगड हा शंभूराजांच्या पत्नी येसुबाई साहेब आणि त्यांचा मुलगा शाहूराजे ते सुद्धा रायगडावरतीच होते. रायगड मुघलांच्या विरुद्ध त्यांनी 9 महिने लढवला आणि त्यानंतर अखेर जेव्हा रायगड पडतो, येसुबाई साहेब आणि शाहूराजे हे अखेरी औरंगजेबाच्या कैदेमध्ये सापडतात. आणि मित्रांनो, जर कधी शाहूराजांचा कालावधी बघितला तर 1689 पासून ते 1707 पर्यंत, म्हणजे औरंगजेबाचा मृत्यू झाला तो म्हणजे 20 फेब्रुवारी 1707 ला, तोपर्यंत छत्रपती शाहूराजे हे औरंगजेबाच्या कैदेतच होते. औरंगजेबाचा मृत्यू झाल्यानंतर जेव्हा त्याचा मुलगा आझम हा औरंगजेबाची गादी सांभाळतो काही दिवस, तेव्हा तो 8 मे 1707 ला छत्रपती शाहूराजांना मुघलांच्या कैदेतनं सोडतो. आता त्यामागे सुद्धा त्यांचा हेतू होता. हेतू असा की त्यावेळेस तारा राणी हे स्वराज्याला पूर्ण सांभाळत होत्या. तारा राणीने मुघलांना म्हणजेच औरंगजेबाला सळो की पळो करून सोडलेलं होतं, पूर्ण परेशान केलेलं होतं आणि तारा राणीची जी ताकद आहे ती खूप जास्त वाढलेली होती, तर ती कुठं ना कुठेतरी कमी व्हायला पाहिजे. त्यासाठी जेव्हा शाहू राजांना सोडलं जाईल तर शाहू राजा आणि तारा राणी या दोघांमध्ये युद्ध होईल आणि स्वराज्य कुठेतरी बिखरेल आणि नंतर मग स्वराज्य हे मुघलांच्या अधीन होईल, असल्या कुठला तरी हेतूने मग आझमने सुद्धा शाहू राजांना सोडलं. आणि मित्रांनो, जेव्हा मग शाहू राजांना सोडलं तर शाहू राजांनी जे कुणी मराठा सरदार असतील त्यांना पत्र वगैरे पाठवले की आमच्या बाजूने या म्हणून. तारा राणीने सुद्धा पत्र पाठवलं की जे स्वराज्य आहे त्याचे खरे उत्तराधिकारी आम्ही आहोत म्हणून. परंतु दोघांचे जमले नसल्यामुळे मग पुढे युद्ध सुद्धा होते. परंतु मित्रांनो, त्या अगोदर 1707 मध्ये जेव्हा छत्रपती शाहूराजे हे औरंगजेबाच्या कैदेतनं किंवा मुघलांच्या कैदेतनं जेव्हा ते सुटतात तर त्यानंतर ते साताऱ्याला जाण्यासाठी निघतात. तर तेव्हा ते अहिल्यानगर म्हणजे त्यावेळचं अहमदनगर तेथे जात असतात. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की औरंगजेब हा 20 फेब्रुवारी 1707 मध्ये अहमदनगरच्या भिंगार या गावी तो मेला होता. आणि नंतर मग काही दिवसांनी औरंगजेबाला छत्रपती संभाजीनगर मधील खुलताबाद येथे दफन केलं जातं. तर तिथे आपल्याला त्याची कबर बघायला मिळते. तर मित्रांनो, जेव्हा शाहू महाराज हे साताऱ्याकडे चालले होते, जेव्हा ते नगरला थांबले होते, तर असं म्हटलं जातं की जवळपास एक महिना त्यांनी तिथं वास्तव्य केलं. तर त्यावेळेस असं म्हणतात की जेथे औरंगजेब मेला होता तर त्या ठिकाणी सुद्धा शाहू महाराजांनी भेट दिली होती. आणि त्यानंतर औरंगजेबाची जी कबर आहे खुलताबाद येथे, तेथे सुद्धा शाहू महाराज आले होते आणि तेथे त्यांनी औरंगजेबाच्या कबरीवरती चादर वगैरे चढवली, फुल अर्पण केलं आणि श्रद्धांजली दिली असं सुद्धा म्हटलं जातं. मग मित्रांनो, प्रश्न येतो की हे म्हटलं जातं ते तर खरंच आहे, पण त्याचा पुरावा काय? तर मित्रांनो, तेच आता आपण थोडक्यामध्ये बघू. मित्रांनो, मी जे सर्व प्रकरण सांगितलं या सर्व प्रसंगाचे जे वर्णन आहे, जे उल्लेख आहे ते आपल्याला भेटतं ते म्हणजे एक काफी खान या व्यक्तीच्या पुस्तकामध्ये. त्या पुस्तकाचे नाव आहे मुंतखाब उल लबाब. हा खाफी खान कोण होता याचा जर कधी विचार केला तर हा त्यावेळेसचा सरदार होता, जो की औरंगजेबासोबत सुद्धा त्याने बराच काळ वास्तव्य केलं. परंतु येथे विचार करण्यासारखी एक गोष्ट आहे की जेव्हा औरंगजेबाचा मृत्यू झाला तेव्हा काफी खान हा औरंगजेबासोबत नव्हता, किंवा जेव्हा शाहूराजे हे अहमदनगरमध्ये होते तेव्हा सुद्धा तो तेथे नव्हता, तो तेव्हा हैदराबादच्या निजामाकडे होता. त्यावेळेस तो जो त्याच्या पुस्तकात पण जर उल्लेख करतो, पुस्तकामध्ये सुद्धा उल्लेख असा करतो, लोक असं म्हणतात की, आणि मग पुढे हे पूर्ण जे स्टोरी आहे तो ती लिहितो. तो सुद्धा त्याच्या पुस्तकामध्ये असं ठामपणे नाही लिहित आहे की मी स्वतः बघितलं. तो सुद्धा अशी सांगावांगीची भाषा आपल्या पुस्तकामध्ये लिहितो की याकडनं मी ऐकलं वगैरे ह्या पद्धतीने. आणि त्याचाच आधार घेऊन नंतर जे कधी नाटक वगैरे असेल किंवा पुस्तक जे प्रकाशित झाले तर त्यामध्ये मग डायरेक्ट जी स्टोरी असेल, जो प्रसंग असेल तो लिहिला गेला. त्यामध्ये मग जी पुढची ओळ आहे लोकांच्या सांगण्यावरून हे शब्दच वगळले गेले. मग पुढे चालून हे असं कन्फ्युजन निर्माण झालं. हा झाला एक मुद्दा. आणि मित्रांनो, दुसरा मुद्दा म्हटलं तर छत्रपती शिवाजी महाराज हे अफजल खानाचा वध करतात. तेथे जर कधी आपण बघितलं तर त्याचं जे थडकं असेल ते खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदेशानेच बनलेलं आहे. म्हणजे मृत्यू झाला एखाद्या व्यक्तीचा तर त्याच्यासोबतच त्याचं वैर सुद्धा संपतं. तर मग काही इतिहासकारांचं असं म्हणणं झालं, औरंगजेबाच्या कबरेवरती चादर चढवण्यासाठी किंवा त्याला श्रद्धांजली देण्यासाठी जर शाहू महाराज गेले पण असतील तर ते नैतिकरित्या काही चुकीचं नाहीये. त्यामुळे याचा एवढा मोठा वादविवाद बनवण्याची काही आवश्यकताच नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ होता थोडक्यामध्ये छत्रपती शाहू राजांबद्दल आणि त्यांनी जे औरंगजेबाच्या कबरीवरती चादर चढवली, त्यांना श्रद्धांजली दिली की नाही दिली याबद्दल. यावरनं आपण असं तर नक्कीच म्हणू शकतो की जे पण काही लिहिलेलं आहे की छत्रपती शाहू राजांनी औरंगजेबाच्या कबरीवरती चादर चढवली किंवा त्याला श्रद्धांजली अर्पित केली म्हणून, हे जे लिहिलेलं आहे हे सांगावांगीने लिहिलेलं आहे. त्यामुळे आपण याला 100% सत्य तर मानणं कुठंतरी कठीण होतं.